तर गाईस, तुम्ही पाहू शकता प्रवरा नदी, तर तिला पाणीसुद्धा आहे खतरनाकमध्ये. तर इथं संगमनेर रोड आहे, अकोल्याकडून संगमनेरकडे जातोय. तर तुम्ही पाहू शकता खूप खतरनाकमध्ये, एक नंबर. तर गाईस, इकडं कळस गाव आहे, हे पोल्यावर दिसतं त्याच्या त्या बाजूनं, या डोंगराच्या पाठीमागे इकडे. तर पावसाचं वातावरण इतकं खतरनाक झालंय गाईस, तर काय सांगू तुम्हाला. तर गाईस, आपण गिम्बलना शूट करत आहे, तर कशी व्हिडिओ वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा मला, कारण की गिम्बलचा आनंदच वेगळा आहे एक. तर एक नंबर गाईस.